श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामी भक्ती यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात, असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आज 22 सप्टेंबर 2025 नवरात्रीचा पहिला दिवस. नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. या दिवशी आपण घटस्थापना केली. आजच्या दिवसाचा रंग हा पांढरा आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेच्या पहिले रूप असलेले माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे, म्हणून तिचे नाव शैलपुत्री पडले. पहिल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला व आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो व पहिल्या दिवशी उपवास केल्याने व्यक्ती निरोगी सुद्धा राहतो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते. पण जर तुम्हाला फुलांची सुद्धा माळ अर्पण करायची असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी शेवंतीची किंवा सोनचाफ्याची फुलांची माळ सुद्धा अर्पण करू शकतो. आता नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. या दिवसाचा रंग हा लाल आहे. नवदुर्गेचे दुसरे रूप असलेला माता ब्रह्मचारिणीची या दिवशी पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला साखर नैवेद्य अर्पण करून आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. त्याचबरोबर या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता. त्याचबरोबर अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची सुद्धा माळ अर्पण करू शकता. नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजेच 24 सप्टेंबर 2025, वार बुधवार. या दिवसाचा रंग हा निळा आहे. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटांपासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ, मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. चंद्रघंटा मातेला या दिवशी खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते. या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण करू शकतो. जसं गोकर्णीचं निळं फुल आहे, कृष्णकमळ आहे, या फुलांचे माळ आपण अर्पण करू शकतो.
नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजेच 25 सप्टेंबर 2025, वार गुरुवार. या दिवशी रंग पिवळा आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे असं म्हणतात. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधीपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात असं म्हटलं जातं. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपोह्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचा नैवेद्य तुम्ही त्या दिवशी दाखवू शकता. मंदिरात जर हा प्रसाद तुम्ही वाटला तर हे शुभ मानलं जातं. या दिवशी मालपोह्याचा नैवेद्य अर्पण केल्याने कुष्मांडा माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्यांच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची त्यांची क्षमता सुद्धा वाढते. चौथ्या दिवशी घटाला केशरी अथवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. जसं अबोला, तेरडा, अशोक या फुलांच्या माळा तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार. या दिवसाचा रंग हिरवा आहे. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयांची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते असं म्हटलं जातं. आणि या दिवशी घटाला बेल किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. आता कुंकवाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे आणि बेल म्हणजेच बेलपत्रेची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजेच 27 सप्टेंबर 2025, वार शनिवार. या दिवसाचा रंग राखाडी आहे. या दिवशी नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी देवीची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायन यांची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी मध नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असं म्हटलं जातं. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजेच 28 सप्टेंबर 2025, वार रविवार. या दिवसाचा रंग केशरी आहे. सप्तमी तिथीला मातेच्या कालर रूपाची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री असं म्हटलं जातं. या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्या घरावर व व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून आपले संरक्षण होते व त्यापासून मुक्ती मिळते. या दिवशी घटाला झेंडूच्या फुलांची किंवा नारंगीच्या फुलांची माळ चढवायची आहे. नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजेच 29 सप्टेंबर 2025, वार सोमवार, रंग मोरपंखी आहे. या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. गौरी रंगामुळे तिचे नाव महागौरी असं ठेवण्यात आलं आहे. महागौरी रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्या प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. ही आई पुत्रित मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजेच ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत आहे त्यांनी या दिवशी म्हणजेच 8व्या माळेला महागौरी रूपाचं स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हे नारळ खायचं नाहीये तर तो घराच्या आजूबाजूला एखाद्या देवीचं मंदिर असेल तिथे तुमची इच्छा बोलून तुम्हाला अर्पण करायचं आहे. या दिवशी घटाला तांबडी फुले म्हणजेच कमळ, जास्वंद, कण्हेर, गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजेच 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार, दिवसाचा रंग आहे गुलाबी. नवरात्रीच्या 9व्या दिवशी नवदुर्गेच्या सिद्धदात्री रूपाची पूजा केली जाते. माता सिद्धदात्री ही सर्व प्रकारची सिद्धी देते असं म्हणतात. तिला सिद्धीची मालकीण सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी नवमीचे व्रत करून मातेला नैवेद्य म्हणून तीळ अर्पण करायचे आहेत. पांढरे तीळ अर्पण करायचे असतात, त्यामुळे व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि 9व्या दिवशी घटाला कुंकू अर्चन माळ अर्पण करायची आहे, म्हणजेच घटाला कुंकू व्हायचं आहे, म्हणजेच कुंकुमार्चन करायचं आहे. तर आपण देवीचे 9 रूप काय असतात आणि देवीला आपल्याला काय काय नैवेद्य दाखवायचे आहेत, कोणती माळ अर्पण करायची आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ सोबत, एका नवीन माहितीसोबत. आणि कमेंटमध्ये ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै देवीचा मंत्र लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गायै नमः. गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. धन्यवाद.